शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न अनिल परबांचा आहे, त्यामुळे त्यांना संधी देण्यात येत आहे.
हा सभापती महोदय, हा कामगारांच्या आरोग्याचा विषय, सरकारचं मी मागेच अभिनंदन केलंय की कामगारांच्या आरोग्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने आपण एक योजना आणली. योजनेचा उद्दिष्ट फार चांगला आहे आणि आमचा काय तुमच्यावरती आरोप नाही आहे, कारण तुमच्यावरती करायचे तर आरोप तेवढेच मोठे करावे लागतील. हा विषय फक्त पाच कोटीचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही स्तरात तो बसत नाही. <laughs> त्याच्यामुळे आमचा विषय मुळात असा आहे की ही योजना आणली, त्याची सक्तीचा विषय सध्या गाजतोय. जरी आपण कागदावरती सक्ती नाही दाखवली तरी कर्मचाऱ्यांना ही सक्ती आहे की गुरुकृपामधनच करून घ्या. आणि त्याच्यामध्ये किती जणांची तपासणी झाली, किती बिलं निघाली याचा तपशील सगळा कामगारांकडे आहे. आणि त्यामुळे तुम आमची आपल्याकडे एवढीच मागणी आहे की चुकीचं होऊ नये. त्याच्यामध्ये ह्या पांडव काय पंडित नावाच्या माणसासाठी याची क्रेडिबिलिटी काय मेडिकल सेक्टरमध्ये फक्त ठाण्यापुरताच मर्यादित आहेत, यांच्या किती ब्रांचेस आहेत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. मग अख्ख्या महाराष्ट्रासाठी या एका माणसाचं नाव सजेस्ट करायचं आणि ही सक्ती केली पाहिजे की बाहेरच्या लोकांनी देखील इकडे येऊन सर्टिफिकेट घ्यायचं, याला आमचा विरोध आहे. विरोध असण्याचं कारण काय की कोल्हापूरच्या, यवतमाळच्या, विदर्भातल्या माणसाला ठाण्यात येऊन मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं, त्याची चाचणी करायची, हा विरोधाचा विषय. आणि याच्यामध्ये आपण फक्त एवढीच करा चौकशी की किती कामगारांची तपासणी झाली आणि बिलं किती निघाली याची चौकशी करून ही योजना तर आता बंदच झाली, पैसे जाय म्हणजे सरकारी दुसरी योजना आणल्यामुळे या योजनेकडे आता विषय राहिलेला नाहीये, चालू आहे.
प्रश्न विचारा.
मग चालू असेल तर आपण एवढी घोषणा करा की अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना जे त्याचे तुम्ही काहीतरी निकष लावा ना की ज्या मेडिकल मधून किंवा ज्या आरोग्य संस्थेकडनं ही तपासणी केली जाईल त्याची क्रेडिबिलिटी तुम्ही लावा ना. तुम्हाला जी भीती आहे की बोगस होईल काय होईल, तर सरकारने क्रेडिबिलिटी लावा की ह्या संस्थेकडनं ज्यांच्याकडे ही मानकं आहेत या संस्थेला आम्ही अधिकार देतो, तुम्ही कुठूनही करा, एवढंच आमचं म्हणणं आहे. फक्त गुरुकृपावरच ही मेहरबानी का, आणि ती मेहरबानी आपण केली नाही हे देखील आम्हाला माहिती आहे. पण आपण जरा थोडंसं सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळा, कारण यांचं आरोग्य का खराब होतंय, कारण एस टी एवढी हलते आहे की कदाचित तो ड्रायव्हर बाहेर फेकला जाईल का.
माननीय मंत्री महोदय, तुमच्या
आमच्या वेळेला ते सदावर्तेंना विचारा.
नाही नाही अरे सभापती महोदय, सभा सभापती महोदय,
आणि कुठे गेले ते दुसरे? हा
हा मंत्री महोदय, आपण
स- सभापती महोदय, मी अ, अनिल परब साहेबांचं खरोखर आभार मानतो की मला आज परिवहन मंत्र मंत्री म्हणून माझी अ, पाच कोटीपेक्षा जास्त क्षमता आहे हे आपण समजावून सांगितलं. म्हणजे माजी परिवहन अ, मंत्र्यांनी आजी परिवहन मंत्र्यांना त्यांची पाच कोटी रुपयापेक्षा हा सर्टिफिकेट दिलं, त्याबद्दल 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 मी आभार मानतो.
मंत्री,
परंतु ही वस्तुस्थिती आहे. अ, सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी नाही नाही मग ते त्या- आम्हाला दोघांनाही लागू होतं ना. तुम्ही तुम्ही ठरवा काय ते बाबा. परंतु अ, त्यांचं जे मत आहे त्या मताशी मी सुद्धा परिवहन मंत्री म्हणून सहमत आहे की एखाद्या संस्थेकडनंच ती चाचणी करून घ्यावी, असा जर त्या आमच्या काही अधिकाऱ्यांकडनं किंवा कर्मचाऱ्यांकडनं दबाव जर येत असेल तर ते चुकीचं आहे. असं होता कामा नये. ती संस्था भले ठाण्याची असू द्या, मुंबईची असू द्या किंवा इतर कुठलीही असू द्या, अशी कुठल्याही संस्थेकडनं, कारण स्पष्टपणे आम्ही जो जी आर काढलेला आहे ते जी आर मध्ये नमूद केलेलं आहे की चांगल्या संस्थेकडनंच ती चाचणी करून घ्यावी, जेणेकरून त्या चाचणीचा जो निष्कर्ष होईल तो योग्य प्रकारे कर्मचाऱ्यांना मिळेल आणि त्या अ, योजनेच्या माध्यमातून पुढील उपाययोजना त्यांना औषधोपचार करता येईल. त्यामुळे जर अशा प्रकारचा दबाव कोणी करत असेल तर त्याची चौकशी करण्यात येईल आणि असं जर कुणालाही एकाधिकारशाही म्हणून जर अ, एकाच संस्थेला देण्याचा निर्णय जर घेत असेल तर त्या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल. परब साहेब, परब साहेब, परब साहेब ऐका ना, आपण जे मला प्रश्न विचारला त्या प्रश्नाच्या अनुषंगानं जर अशा प्रकारे चौकशी केल्यानंतर जर तो कोणी दोषी आढळला, तो पंडित असू द्या किंवा संडित असू द्या, प- त्याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि अधिकारी आमचे जर कोणी कर्मचारी दोषी असतील तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक हा तीन आणि आज लक्षवेधी आहे, त्यामुळे मी परिणय फुकेंना सांगतो की या प्रश्नाला आता आठच मिनिटं बाकी आहेत, न्याय मिळण्याची या प्रश्नाला शक्यता नाही, त्यामुळे आपण लक्षवेधीमध्ये आप जर विचारलं तर ठीक राहील.
आठ
पुढचा प्रश्न विचार.
नाही नाही
कोणता? हा तिसरा. पण लक्षवेधी आली त्याच्यावरच, आजच्याच ऑर्डर ऑफ the day मध्ये आहे
नाही नाही आता हे होऊ द्या ना. हा नाही नाही हा सभापती महोदय, हा जो प्रश्न आहे हा एम डी बद्दल आहे आणि तो ड्रग्ज बद्दलचा आहे, ते वेगळे वेगळे विषय आहेत.
आणि लक्षवेधी पण आहे.
तो तो वेगळा विषय आहे, याच्या काय मला जायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन हजार चारशे पन्नास.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
काय काय म्हणायचं?
सभापती महोदय,
प्रश्न क्रमांक तीन आणि लक्षवेधी आज दोन्ही सेमच आहेत आणि त्यामुळं मी आपल्याला सांगतोय की या प्रश्नाला कालावधी कमी राहिलेला आहे, त्यामुळे लक्षवेधीमध्ये अधिक आपल्याला बोलता येईल, त्यामुळे दुसरा प्रश्न घेऊया आपण.
आता होऊ द्या ना, विचारू द्या ना प्रश्न. हा बोलू ना. नाही नाही बोलू ना, त्यात बोलू ना. आता मला जायचं आहे.
लक्षवेधी आहे आज तिसऱ्या क्रमांकाची. याच प्रश्नात
एक तर सभा सभापती महोदय, एकतर काय आहे की दोन प्रत्येक प्रश्न प्रश्न क्रमांक एक अर्धा तास चालला, म्हणजे तो प्रश्न उत्तर नव्हता, तो अर्धा तास चर्चा होती.
आपण सभागृहात जरा शांतता ठेवा.
दुसरा प्रश्न पंचवीस मिनिटं चालला आणि मग बाकी प्रश्न हे महत्वाचे नाही आहे काय? लक्षवेधी लागली असणार, माझं तेच म्हणणं आहे मला. आणि ताई थांबा ना आता.
आता मला चालू करू.
बोला बोला.
सभापती महोदय, असा आहे की मी जो प्रश्न विचारला हा आता महाराष्ट्रासाठी फार गंभीर प्रश्न, महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी आणि जगासाठी फार गंभीर प्रश्न आहे.
म्हणून तेच सांगतोय मी आपल्याला, जरा समजून घ्या की प्रश्न असा आहे की आपण जो प्रश्न विचारला तीच लक्षवेधी आहे आणि आता फक्त सहा मिनिट बाकी आहेत, म्हणून लक्षवेधीमध्ये आपल्याला अधिकच सांगता येईल.
आणि सा लक्षवेधीमध्ये कंटिन्यू करू ना. मी स्पेसिफिक आता त्या लक्षवेधीमध्ये सीएम साहेब राहणार नाही, आता सीएम साहेब आहे तर होऊ द्या.
विचार
अरे हो ना, ठीक आहे ना, घेतो ना प्रश्न विचारून घेतो ना.
परिणय फुके, प्रश्न करा तुम्ही.
तास आता वाढून घ्या. अरे हो ना, प्रश्न काय पुकारला पुकारला. माननीय सभापती महोदय, आता आता डिस्टर्ब नका करू, थांबून जाऊ दोन मिनिटं. एमडी हे जे मॅगड्रीन जे आणि सिंथेटिक ड्रग्सच्या ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये त्या तस्करांचा संख्या वाढलेल्या, मोठ्या प्रमाणात केसेस वाढलेल्या आहे.
सभागृहात शांतता ठेवा जरा.
आज आपण नुसतं युवकांमध्ये नाही तर शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा या एमडीचं प्रमाण वाढलेलं आहे.
मनीषाताई शांतता ठेवा.
याच्या प्र, मोठ्या प्रमाणात याची तस्करी संपूर्ण महाराष्ट्रभर केली जाते. शाळा कॉलेजेस हे मोठे सेंटर याचे झालेले आहेत या तस्करीचे. नुसतं मोठे मोठे शहरं नाही, मुंबई, पुणा, नवी मुंबई किंवा नाशिक सारखे मोठे मोठे शहरं नाही, नागपूर सारखे मोठे शहरं नाही, तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धे सारखे छोटे छोटे शहरं, ग्रामीण भागातील जे छोटे छोटे शहर आहेत, ग्रामीण भागामध्ये सुद्धा या प्रकारचा एमडी तस्करांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे.
प्रश्न विचारा.
यामध्ये यांना कुठेतरी यांच्यावर बंधन आणणे गरजेचं आहे, कडक कारवाई करणं गरजेचं आहे. कारवाई कुठेतरी वाढवण्याचा हे आहे, जे आतापर्यंत जे कारवाई झालं त्याची संख्या आपली देशात दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र येतं आणि निश्चितच पोलीस विभागाने, गृह विभागाने याच्यावर कडक कारवाई केल्या म्हणूनच ही संख्या आपण दुसऱ्या क्रमांकापर्यंत येऊ शकलो. पण माझं या माध्यमातून जे ज्या लोकांना अटक होतं त्या त्या लोकांना वर्षभराच्या आत बेल भेटून जातं, ते बाहेर फिरतात आणि परत दुसरीकडे दुसऱ्या गावांमध्ये जाऊन दुसऱ्या.